स्वागतम स्वागतम सुस्वागतम. प्रियम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा सायखर्डा या शाळे शाळेचा आज एक एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. यापूर्वी एक विशेष कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमाचा कार्यक्रमाचा विषय होता विकसित भारत आणि प्रश्नमंजुषा. आणि आज आज जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाचा विषय आहे एक देश एक निवडणूक, म्हणजेच one one nation one election. तर या विषयावर चर्चा करण्यासाठी दोन गटामध्ये वादविवाद वादविवाद स्वरूपात आपण तो विषय समजून घेऊया. तर पहिल्या गटामध्ये सहभागी होणारे आहेत हर्षाली शेंडे, समृद्धी ठाकरे, तेजल ठाकरे, महिमा ठाकरे. आणि दुसऱ्या गटामध्ये सहभागी होणारे विद्यार्थी आहेत ईश्वरी चौधरी, साक्षी दवणे, कने कन्हैया चौधरी आणि पृथ्वीराज मोरे.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
तर या सर्वांचं आपण एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊन जाऊ द्या. स्वागत. माझ्या मित माझ्या मित्रांनो, तो विषय सुंदरपण तो विषय सुंदरपणे कोणताही गट कोणताही गट शब्दशैली, आरोह अह अवरोह शब्दांची निवड, सर्व ब सर्व बघता आपली बाजू मांड उत्तमपणे मांडणाऱ्या गटाची निवड करण्यात आपण परीक्षक म्हणून श्री शंकर साठवण सर आणि काशीनाथ भाजीकर सर हे आपले काम पाहतील अशी मी त्यांना विनंती करते. तर माझ्या बालमित्रांनो, एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊन जाऊ द्या परीक्षकांसाठी. स्वागत. तर गट क्रमांक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गट आणि गट क्रमांक दोन म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले गट. गट क्रमांक एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गट हे आजच्या विषयाच्या बाजूने बोलतील, म्हणजे एक देश एक एक देश एक निवडणूक हे योग्य आहे या बाजूने बोलतील. तर महात्मा ज्योतिबा फुले गट विषयाच्या अगदी उलट म्हणजे विरुद्ध बाजूने बोलतील. तर सर्वप्र सर्वात आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गट, तुम्ही वन नेशन वन इलेक्शन या विषयावर आप आपले मत मांडावे. तुमच्यापैकी कोण कोणीही एकाने मत मांडावे. ओके, ठीक आहे. तर हर्षाली मत मांडणार आहे.
तेवीस तेवीस सप तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये एक एक उच्चस्तरीय समिती बनवली गेली. त्या समितीचे प्रमुख होते माजी राष्ट्रपती डॉक्टर रामनाथ कोविंद. त्यांनी जवळपास अठरा हजार दोनशे छप्पन पानाचा एक प्रस्ताव संसदेला सादर केला आणि त्यामध्ये असे सांगितले की लोकसभेसोबत अर्धे राज्य पहिल्या टप्प्यात तर उर्वरित राज्याचा निवडणुका दुसऱ्या टप्प्यात, याप्रमाणे एकच निवडणुका घ्यायच्या आहे.
आणखी तुमच्या गटात आणखी तुमच्या गटातून पुन्हा एकदा बोलणार आहे. कोण बोलणार आहे? ओके, समृद्धी तूच बोल.
हे बघा, लोकसभेच्या एका निवडणुकीला चार हजार कोटी कोटी रुपया रुपये खर्च येतो आणि संपूर्ण संपूर्ण राज्याच्या निवडणुका पकडल्या तर ए वी एक लाख वीस हजार कोटी रुपयाचा ख खर्च वाढतो. हा खर्च वाट वाचवायचा असेल तर आपल्याला विधानसभा आणि लोकसभा निवडणूक हा एकत्र घेणे भाग आहे. या यामुळे पैसेही वाचते.
तुम्ही दो तुम्ही दोघींनी उत्तमपणे आपली बाजू मांडली. आपण विरोधी गटाकडे जाऊया. महात्मा फुले गट, तुमच्यातून कोण बोलेल? ओके, तर ईश्वरी तू सांग.
एक देश एक निवडणूक म्हणतात, परंतु सर्वात प्रथम भारतीय संविधानामध्ये अनुच्छेद त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, एकशे बहात्तर आणि तीनशे छप्पन यामध्ये आपल्याला दुरुस्त्या कराव्या लागेल. म्हणजेच आपण संविधानाशी छे छेडछाड करणार आहोत.
तर ठीक आहे, यानंतर तुमच्या गटातील आणखी कोणी बोलणार आहे का? ठीक आहे, कन्हैया तू बोल.
देशाचा पैसा वाचेल असं जे समृद्धी म्हणत आहे हे मला पटलं नाही. कारण जो नेता पाच वर्षामध्ये चांगले कार्य करत नाही तो नेता जनतेसमोर आलाच पाहिजे आणि जनतेला त्याला निवडून द्यायचं नसेल तर मात्र निव निवडणूक घ्यायलाच पाहिजे.
ओके, आपण पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गटाकडे जाऊया. या गटामधील तेजल काहीतरी सांगत आहे. बोल तेजल.
देशाचे एक लाख वीस हजार रुपये निवडणूक वाचवता वाचत असेल तर माझी मैत्रीण समृद्धी म्हणताय ते अगदी बरोबर आहे. पण मला काहीतरी म्हणायचे आहे. वारंवार निवडणूक वा वारंवार निवडणूक घेण्यास त्रास वाचेल. दर पाच वर्षाने एकदाच मतदान क करावे लागेल. वारंवार मतदान केल्यामुळे जनता ही खूप कंटाळली गेलेली आहे.
ठीक आहे, यानंतर तुमच्या गटातून कोण बोलणार आहे? ठीक आहे, पृथ्वीराज तू बोल.
यावर मला आक्षेप आहे. हे बघा, जनता कंटाळून गेलेली नाही. ह्या नेते लोकांना स्वतःच्या कर्तृत्वावर जनतेसमोर जाण्याची भीती वाटते. यामध्ये जर एकत्रित निवडणुका झाली तर स्थानिक लोकांच्या समस्यावर निवडणुका होणार नाही, तर राष्ट्रीय मुद्द्यावरच निवडणुका होतील. आणि एका एखाद्या उमेदवाराने स्थानिक ठिकाणी योग्य कार्य केले नाही म्हणजेच तो निवडणुकाला पुन्हा उभा राहू शकतो आणि मात्र त्याच्या कार्यावर निवडून न येता तो राष्ट्रीय मुद्द्यावरच तो निवडून येऊ शकतो. त्यामुळे मी या विरोधात माझे मत मांडतो.
ठीक आहे ठीक आहे पृथ्वीराज, तू खूप छान बोललास. यानंतर तुमच्या गटापैकी कोणी बोलणार आहे का? ठीक आहे, साक्षी तू बोल.
एक नुकसानकारक गोष्ट अशी आहे की प्रचारामध्ये महाराष्ट्राच्या विकास विकासाचा मुद्दा घेऊन आपण पूर्ण संपूर्ण देशभर मत मागू शकणार नाही. देशभर जर प्रचार करणार करायचा असेल तर मात्र त्याच्यासाठी राष्ट्रीय मुद्देच हवे. म्हणून स्थानिक मुद्द्यांचा विचार केल्यास एक देश एक निवडणूक योग्य वाटत नाही, असे माझे वैयक्तिक मत आहे.
ठीक आहे महिमा, बोल.
हे बघा, राजकीय नेत्यांच्या बराच बराच काळ प्रचारामध्ये जातो. त्यामुळे राजकीय नेते एका ठिकाणा ठिकाणाहून दुसऱ्या ठिका ठिकाणी प्रचाराला जातात. त्या यामुळे विकास कामे होत नाही. जर एकत्र निवडणूक झाली तर विकास कामाकडे लक्ष देता येईल.
ठीक आहे. आणखीन तुमच्यापैकी कोणी मत मांडणार आहे का? ठीक आहे, बोल.
निवडणुकीच्या पोलीस कर्मचारी आणि निवडणुकीच्या अधिकारी वर्ग यांच्यावर जास्त ताण पडतोय. वारंवार निवडणुका घेत असल्यामुळे हा त्रास वाढणारच आहे. परंतु लोकसभा आणि विधानसभा यांचा जर एकत्रित निवडणुका आपण घेतल्या तर कर्मचाऱ्यांचा हा त्रास वाचणार आहे.
तुला काय वाटतं ईश्वरी?
मला महिमाने म्हटलेले पटले नाही. ती म्हणते की राजकीय नेत्यांच्या बराच काळ प्रचारामध्ये जातो, त्यामु त्यामुळे विकास का कामे होत नाही. आपल्या आपल्या देशामध्ये काही राज्या राज्यामध्ये एकच मुख्यमंत्री पंधरा ते वीस वर्ष एकाच राज्यात निवडणूक आलेले आहेत आणि त्याचे सरकार आहे. मग विकास कामे होत नाही होत नाही. खरंच खरं तर राजकीय नेत्यांनी ठरवलं तर विकास होऊ शकतो. त्यामुळे या मुद्द्याचा मी विरोध करतो.
ठीक आहे. यामध्ये तुमच्या गटातील आधी अजून कोणी सांगणार आहे का स्वतःचे मत?
कन्हैया आणि धनश्री जे म्हटलेले आहे की कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी यांच्यावर निवडणुकीचा ताण पडतो. एकत्रित निवडणूक घेण्यासाठी तुम्ही एवढे कर्मचारी आणाल कुठून? आणि मतदानाकरिता लाग लागलेले लागणारे मश मशीन्स तुम्हाला तिप्पट चौपट लागतील, त्याचं काय? हा सर्व सगळा खर्च देशावरच येणार ना?
ओके, ठीक आहे. यानंतर यानंतर कोण आपले विचार मांडणार आहे?
दक्षिण आफ्रिका या देशाचा एकाच वेळी निवडणुका घेतात. त्याप्रमाणे स्वीडन आहे, जर्मनी आहे. या प्रधानमंत्री यांना चान्सलर हे दर चार वर्षांनीच निवडतात.
ठीक आहे, तुम्ही सुद्धा आपले विचार आपले मत मांडले. यानंतर कोण मांडणार आहे? ठीक आहे, कन्हैया स्वतःचे विचार मांडणार आहे.
त्या देशामध्ये अध्यक्ष शासन पद्धती आहे आणि तिथे एकच व्यक्ती निवडून द्यावा लागतो. भारतासारख्या लोकशाही देशामध्ये हे शक्य नाही आहे ना. शक भारत हा लोकशाही प्रधान आहे. येथे निवडून दिलेला उमेदवार आपला मुख्य नेता निवडतात.
ठीक आहे, यानंतर कोण स्वतःचे विचार मांडणार आहे? समृद्धी बोल.
मतदारांची संख्या वाढू लागली. वारंवार निवडणुका होत नसल्याने राजकीय अस्थिरता कमी होते आणि कोणतीही योजना आली की लोक असे असे म्हणतील की निवडणुका जवळ आल्या म्हणून योजना योजना आणली. एक देश एक निवडणूक हे मला पटलंय.
समृद्धीने सुद्धा आप, आपले विचार छान मांडलेत. यानंतर कोण आपले विचार मांडणार आहे? ठीक आहे, साक्षी, तू स्वतःचे विचार मांड.
आपला देश हा आकाराने मोठा आहे, त्यामुळे एक देश एक निवडणूक या मुद्द्याच्या विषयाच्या मी विरुद्ध बाजूने बोलते. या अहवाला अहवालामध्ये निवडणुका कधी घेतल्या जातील हे सांगितलेलं नसतं. नाही, एवढ्या ठिकाणी एकाच वेळेस आपण सर्वांना सारखी सुरक्षा देऊ शकत नाही. आणि आणि समृद्धी म्हणते त्याप्रमाणे राजकीय पक्ष ऐन वेळेवर निवडणुकीची वेळ बघूनच योजना आणतात. त्यामुळे लोक असं म्हणणारच आहे की निवडणुकावर डोळा ठेवून सरकारने योजना आणली.
साक्षी सुद्धा आपले विचार खूप खूप सु- सुंदर मांडले आहे. यानंतर कोणत्या गटातील विद्यार्थी स्वतःचे मत मांडणार आहे? तर ठीक आहे, हर्षाली, तू स्वतःचे विचार मांड.
आदर्श आचारसंहिता निवडणुकीच्या वेळी चाळीस ते पंचेचाळीस दिवस असते. त्यामुळे राजकीय पक्षांचा विकास कामे करता येत नाही, कोणत्याही योजना आणता येत नाही. त्यामुळे पाच वर्षात अनेक ठिकाणी निवडणुका राहतात आणि आचारसंहितेच्या नावाखाली विकास कामे होत नाही.
तर हर्षालीने सुद्धा एक वेळा आपले विचार खूप छान मांडले आहेत. तर यानंतर दुसरा गट म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले गट. या गटामधील पृथ्वीराज हा आता स्वतःचे विचार मांडतोय.
आदर्श आचारसंहितेचा कालावधी कमी केला जाऊ शकतो. निवडणूक विभाग हे काम सहज करू शकतात. पण मला हे म्हणायचं आहे, या एक देश एक निवडणुकीचा फक्त मोठ्या पक्षांनाच फायदा होतो. छोटे छोटे पक्षांना याचा फार नुकसान होतो. कारण छोटे पक्ष संपूर्ण देशभर प्रचार आणि आपला मुद्दा मांडू शकत नाही आणि मोठ्या पक्षांचा आपोआप प्रचार होतो.
पुन्हा एकदा पृथ्वीराजने आपले विचार मांडले. त्यानंतर त्यानंतर पहिल्या गटातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गट काही स्वतःचे विचार मांडणार आहेत.
जर जर पाच वर्ष निवडणुका होत नसतील नसतील तर येणारे सरकार हे विश्वासाने काम करू शकेल, लोकांची प्रगती होईल, सरकारला आपल्या विकासाच्या योजना अमना अंमलात आणता येईल.
ठीक आहे, तू सुद्धा स्वतःचे विचार मांडलेत आणि या विचारानंतर एकदा परत महात्मा ज्योतिबा फुले या गटातील साक्षी स्वतःचे विचार मांडणार आहेत.
परंतु पाच वर्षामध्ये सरकार कोसळेल तर मग निवडणुका कधी घ्यायच्या? लगेच पुढच्या वर्षी जर निवडणुका आपण घेऊ तर मग मग वन नेशन वन इलेक्शन काय फायद्याचे?
बघा मित्रांनो, साक्षीने सांगितले पर पाच वर्षामध्येच सरकार कोसळले तर मग निवडणुका कधी घ्यायच्या? लगेच पुढच्या वर्षी जर निवडणुका आल्या तर मग वन नेशन वन इलेक्शनचा काय फायदा? ठीक आहे, तर यानंतर ठीक आहे तर यानंतर पहिल्या गटातील तेजल हे स्वतःचे विचार मांडणार आहे.
आपला देश विस्ताराने खूप मोठा आहे, त्यामुळे त्यामुळे जो काही निर्णय होतील तो केंद्रातील कम कमिटीनेच दिलेला निर्णय असेल. त्यामुळे आपण असा विश्वास व्यक्त करूया की आपलं सरकार जो निर्णय घेईल तो त्या निर्णयाला आपण पाठिंबा दिला पाहिजे.
ठीक आहे, तू सुद्धा छान स्वतःचे विचार मांडले. यानंतर पुन्हा याच गटातील विद्यार्थिनी समृद्धी ही स्वतःचे विचार मांडणार आहे.
पृथ्वीराज तेजल तेजलनी जे म्हणले ते अगदी बरोबर आहे. आपण आपल्या शाळेमध्ये या विषयावर आपण चर्चा करत आहोत, परंतु आपलं सरकार जे जे निर्णय आणेल त्याच्या अंमलबजावणीसाठी आपण तयार राहिले पाहिजे. परंतु विरोधी पक्ष म्हणून त्यामागील चुका दाखवण्यासाठी दाखविण्याचं काम विरोधी पक्षांनी सुद्धा केलं पाहिजे. आपण निर्णय आपला निर्णय चांगला असो की वाईट हे आपण लहान मुलं ठरवू शकत नाही, परंतु अभ्यासू आणि तज्ज्ञ मंडळी यावरती यावरती विचार करतील तर आपण हा संपूर्ण विचार त्यांच्याकडे सोपवूया.
दोन्ही ग तुम्ही दोन्ही गटांनी खूप सुं अतिशय सुंदर विचार मांडले आहेत. पहिल्या गटामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गटामध्ये हर्षाली, समृद्धी, तेजल, महिमा यांनी भाग घेतला व युक्तिवाद केला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा अभिनंदन. आणि दुसऱ्या गटामध्ये महात्मा ज्योतिबा फुले या गटामध्ये ईश्वरी, साक्षी, कन्हैया आणि पृथ्वीराज यांनी भाग घेतला, यांचे यांनी सुद्धा युक्तिवाद सुंदर युक्तिवाद केला, यांचे सुद्धा अभिनंदन. त्यानंतर माननीय श्री शंकर सातवन सर आणि का आणि श्री काशीनाथ भादीकर सर सर काय म्हणतात ते आता आपण पाहू पाहू. तर दोन्ही परीक्षक सरांना माझी विनंती आहे की त्यांनी इथे यावं.